yes news Marathi च्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
शासनाचे मानले आभार. आठशे सोलापूरकर ज्येष्ठ नागरिक निघाले जगन्नाथ पुरीला.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत Solapur जिल्ह्यातील आठशे ज्येष्ठ नागरिक जगन्नाथ पुरीकडे रवाना झाले. मंगळवारी रात्री जगन्नाथपुरीकडे घेऊन जाणाऱ्या रेल्वेला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी हिरवा झेंडा दाखवला. Solapur रेल्वे स्थानकावर तीर्थदर्शन योजनेसाठी जात असलेल्या ज्येष्ठ नागरिकांचे ढोल ताशाच्या गजरात स्वागत करण्यात आले. दिनांक अकरा ते सोळा फेब्रुवारी या कालावधीत ओरिसा येथील जगन्नाथपुरी दर्शन योजना आयोजित केली आहे. पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेल्या समितीने या योजनेतील ज्येष्ठ नागरिकांची निवड मंजूर केली. त्यामुळे मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजनेचे कौतुक करत आठशे ज्येष्ठ नागरिक जगन्नाथपुरीकडे रवाना झाले आहेत. शासनाच्या माध्यमातून अशी योजना प्रथमच राबवली जात आहे. सोलापुरातील होम मैदानावर आज सायंकाळी सुरू होणार इलेक्ट्रो प्रदर्शन. दोनशे साठ पेक्षा अधिक स्टॉल्सचा सहभाग. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा धाडसी निर्णय. बारामती, दौंड आणि पुरंदर या तालुक्यांसाठी महत्त्वाच्या ठरणाऱ्या जनाई शिरसाई सिंचन या योजनेसाठी तब्बल चारशे अडतीस कोटींचा निधी केला मंजूर. उजनीच्या डाव्या कालव्यातून सोडण्यात येणाऱ्या पाण्यामध्ये करण्यात आली कपात. आता अवघे आठशे क्युसेक वेगाने पाणी सोडणे सुरू. उजनी धरणात आहे नव्याण्णव टीएमसी इतके पाणी. Solapur महापालिकेने आता ऐंशी रस्ते स्वच्छ करण्याचे ठेवले टार्गेट. स्वच्छता मोहिमेमध्ये आहे सातत्य. मंत्री तानाजी सावंत यांचा चिरंजीव ऋषिकेश हा तब्बल अठ्याहत्तर लाख रुपये भरून चार्टर्ड प्लेनने दोन मित्रांसमवेत चालला होता बँकॉक ट्रिपला. पोलीस चौकशीत माहिती उघड.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
साखर कारखान्यात विरोधात कारवाई करण्याची मोहीम उघडलेले साखर आयुक्त कुणाल खेमनार यांची शासनाने केली बदली. Solapur जिल्ह्यातील एफ आर पी न देणाऱ्या कारखान्यांची उद्या होणार होती सुनावणी. अशोक काकडे झाले सांगलीचे जिल्हाधिकारी. शासनाने चार वरिष्ठ I A S अधिकाऱ्यांच्या केल्या बदल्या. राज्यभरातील महिला बचत गटांच्या वस्तूला मार्केट उपलब्ध करून देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दहा जिल्ह्यात उभारणार उमेद मॉल. अद्याप जिल्ह्यांची नावे निश्चित नाहीत. येत्या दहा वर्षात स्टार्टअपची संख्या दहा लाखांवर जाईल, केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांची माहिती. गद्दारांचा सन्मान हा Marathi अस्मितेला धक्का. शरद पवारांनी शिंदेंचा सन्मान केल्याने संजय राऊत संतप्त. साहित्य संमेलन दलाली असल्याची टीका. राममंदिराचे मुख्य पुजारी सत्येंद्र दास यांचे निधन. लखनौ पीजीआयमध्ये घेतला अखेरचा श्वास. ब्रेन हॅमरेजनंतर रुग्णालयात होते दाखल. अखेर मंत्र्यांना P A, P S, O S D मिळाले. मंत्रिमंडळ विस्तारानंतर दोन महिन्यांनी मिळाल्या नियुक्त्या. उजेडात पुण्य तर अंधारात पाप होते. भाजपची मनसेशी तन मन धनाची युती. शरद पवार ही मध्यंतरी डाळिंब घेऊन मोदींना भेटले. सामनातून टीका. निवडणूक आयोगाने ईव्हीएम मधील डेटा काढू नये, सर्वोच्च न्यायालयाने दिले आदेश. यंत्र पडताळणीबाबत ईडीआरच्या याचिकेवर पंधरा दिवसात मागवले उत्तर.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
पंतप्रधान आजपासून अमेरिका दौऱ्यावर, नूतन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना भेटणार. ट्रम्पचे लक्ष टॅरिफ, संरक्षण, इको कॉरिडॉरवर. मुंबई पोलीस समय रैना आणि रणवीर इलाहाबादिया यांची चौकशी करणार. इंडियाज गॉट लेटेंट याचा वादग्रस्त भागही युट्यूबवरून काढून टाकला, एनएचआरसीने केली होती मागणी. खासदार उदयनराजे भोसलेंनी घेतली केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट. महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांवर कठोर कारवाईचा कायदा करण्याची केली मागणी. राज्यात बारावीच्या पहिल्याच पेपरला बेचाळीस केंद्रांवर कॉपी प्रकरण उघडकीस. सर्वाधिक प्रकरणे छत्रपती संभाजीनगरमध्ये, तर मुंबई, कोल्हापूर आणि कोकण विभागात एकही गैरप्रकार नाही. काँग्रेसच्या प्रवक्त्या हेमलता पाटलांचा काँग्रेसला धक्का, एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत शिवसेनेत केला प्रवेश.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
कवी अमिताभ गुप्ता, निलिम कुमार यांना कुसुमाग्रज राष्ट्रीय पुरस्कार जाहीर. उद्या नाशिकमध्ये सन्मान सोहळ्याचे आयोजन. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विमानावर हल्ल्याची धमकी. मुंबई पोलिसांना आला फोन, मात्र कॉल करणारा मानसिकदृष्ट्या आजारी. चेंबूर परिसरातून एका व्यक्तीला केली अटक. अर्थमंत्री निर्मला सीतारामन लोकसभेत म्हणाल्या, मोदी सरकारपेक्षा युपीए सरकारमध्ये महागाई जास्त होती. प्रियांका गांधी यांनी दिले प्रत्युत्तर, म्हणाल्या, अर्थमंत्री कोणत्या ग्रहावर राहतात हे मला माहिती नाही. महागाई भाजप सत्तेत आल्यापासूनच वाढली. भारतात भ्रष्टाचार वाढला, एकशे ऐंशी देशांच्या यादीत शहाण्णव्या क्रमांकावर, चीन शहात्तराव्या आणि पाकिस्तान एकशे पस्तीसाव्या स्थानी. रिलायन्स इंडस्ट्रीजचे अध्यक्ष मुकेश अंबानी यांनी मुलगा अनंत, सून राधिका मर्चंट आणि आई कोकिलाबेन अंबानी यांच्यासह महाकुंभात केले स्नान.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.